The news line, अचूक वेधक.
आंतरराष्ट्रीय नदी कृती दिन असल्याने आज आम्ही नदीवरती फेरफटका मारला. त्यावेळेला असं लक्षात आलं की नदीमध्ये मोठ्या प्रमाणावरती निर्माल्य असेल, प्लास्टिकच्या कागद असेल, कचरा केरकचरा असेल, अशा पद्धतीने लोक आणून नदीमध्ये विसर्जन करतात. जेव्हा की खऱ्या अर्थानं न नदीचं पाणी हे शुद्ध राहिलं पाहिजे. जलसाठे जर शुद्ध राहतील तर खऱ्या अर्थानं आपणा सर्वांना आरोग्य लाभेल. मात्र लोक नदीची पूजा करतात. नदीच्या काठी दरवर्षी यात्रा भरते. कराडमध्ये तर चैत्र आणि श्रावण अशा दोन वेळा यात्रा कराडमध्ये भरते. कराडकर नागरिक मोठ्या भक्तिभावाने नदीला येतात, ओटी भरतात नदीची, खणानारळाने ओटी भरून दिवा वगैरे लावून तिची भक्तिभावाने पूजा करतात. मात्र हा जो धार्मिक दृष्टिकोन आहे तो जर खऱ्या अर्थानं त्याला जर पर्यावरण स्नेहाची जर जोड दिली तर निश्चितपणानं नदी स्वच्छ राहण्याच्या या क्रियेला गती येईल आणि प्रत्येक माणूस नदी शुद्ध राहण्याच्या या चळवळीमध्ये स्वतः सहभागी होऊन इतरांना देखील सहभागी करून घेईल. आज नदीसाठी काही करण्यासाठी म्हणून किंवा नदीची काळजी घेण्यासाठी म्हणून जागतिक स्तरावरती जी एक भूमिका घेण्यात आली, त्यातून एकोणीसशे सत्त्याण्णव सालापासून जगभरामध्ये आंतरराष्ट्रीय नदी कृती दिन साजरा केला जातो चौदा मार्च रोजी. आणि खऱ्या अर्थानं नदी आणि लोकजीवन, भारतीय लोकजीवन म्हणता येईल, त्याचा इतका जवळचा संबंध आहे आणि नदीबद्दलची कमालीची आदराची भावना भारतीय जनमानसामध्ये पाहायला मिळते. आणि आपण पाहिलं, आपल्या भारतातील बहुतांश शहरं ही नदीकाठी वसलेली आहेत किंवा नदीकाठीच खऱ्या अर्थानं लोकजीवनाला भरभराट प्राप्त झालेली आहे. आणि म्हणून नदीबद्दल तुमच्या आमच्या सर्वच भारतीयांच्या मनामध्ये एक विशेष स्थान आहे. मात्र दुर्दैवानं ती परिस्थिती नाही. आम्ही नदीची ओटी भरतो आणि त्यानंतर नदी स्वच्छ ठेवण्याच्या बाबत मात्र उदासीनता किंवा कमालीचा बेफिकीरपणा आमच्या रक्तामध्ये आहे, आमच्या वर्तनामध्ये आहे. कराडमध्ये असलेले सौरभ पाटील हे नगरसेवक आहेत, ज्यांनी नदी स्वच्छ राहावी यासाठी गेल्या काही काळापासून एक अभियान हातात घेतलेलं आहे नदी स्वच्छतेसाठी. आजच्या या नदीकृती आंतरराष्ट्रीय नदीकृती दिनाच्या निमित्तानं त्यांच्याशी संवाद साधतोय आपण. तर त्या काय नेमक्या भावना आहेत, काय सांगाल आजच्या या दिवसाच्या अनुषंगानं, काय तुम्ही आवाहन कराल?
आज नदीकृती दिन ही खूप चांगली संकल्पना आहे, कारण आज ही वेळ आलेली आहे की नदी स्वच्छतेसाठी म्हणून आपण प्रयत्न केले पाहिजेत. मग ही नदी घाण कोण करतं आहे? तर मानवी उत्क्रांतीपासून सर्वसाधारणपणे नागरीकरण जे झालं तर हे कृ नद्यांच्या काठी झालं. मग आम्ही भारतामध्ये जाऊ का बघितलं, अनेक शहरं गावं समृद्ध झाली ही या नदीच्या कडेला झाली आहेत. त्यामध्ये कृष्णा, कोयना, गोदावरी, गंगा, कावेरी अनेक नद्या आहेत. मुळात भारताची ओळख ही सिंधू नदीच्या काठचा प्रदेश म्हणून सुद्धा ओळख होती. म्हणजे नदी हा किती महत्त्वाचा भाग आहे. परंतु आज मात्र आम्ही ह्या प्रगतीच्या स्पर्धेमध्ये हे नदीचा कुठे विचारच करत नाही. आम्ही खूप नदीला माता म्हणून एक खूप गोंडस नाव दिलं आणि आमची अपेक्षा असते की माता म्हटलं की आमच्या सगळ्या काही हरकती चुका तिने पदरात घ्याव्या. परंतु आज जर का बघितलं तर ह्या नदीची क्षमता कुठेतरी ह्या नष्ट होत चाललेली आहे. आज या दिनाच्या निमित्ताने मी एवढं आवाहन करतो की आपल्या घरातील कुठलाही कचरा, कोणत्याही पदार्थाचा टाकाऊ पदार्थ असेल का प्लास्टिक असेल, ह्या नदीमध्ये जाणार नाही, नदीच्या पात्रामध्ये जाणार नाही. एवढी आज या नदी कृती दिनाच्या निमित्तानं आपण प्रतिज्ञा करूयात आणि आपल्या नद्या स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी मी खूपदा सांगतो की हे जे नदी स्वच्छ हवा आहे, स्वच्छ पाणी आहे, हे आमचं नाही आहे. आम्ही जरी वापरत असेल हे आमच्या पुढच्या पिढीचं आहे, ते आम्ही उधारमध्ये वापरतो आहे आणि आम्ही जात असताना त्यांना हे स्वच्छच क ठेव आपण दिलं पाहिजे. हे एवढं आवाहन मी या निमित्तानं माझ्या सर्व या सहकाऱ्यांना, या कराडकरवासियांना करतो. धन्यवाद.
पाणी म्हणजे जीवन आहे आणि पाणी जर शुद्ध असेल तर खऱ्या अर्थानं आरोग्य देखील शुद्ध राहतं आणि शुद्ध आरोग्य असेल तर संपूर्ण जीवन हे निरामय व्हायला हरकत नाही. आणि म्हणून आपलं जीवन जर निरामय राहायचं असेल तर निसर्गानं जे आपल्याला पाण्याचे मुख्य स्रोत दिलेले आहेत त्यामध्ये नदी हा सर्वात मोठा स्रोत आहे आणि त्या नदीची अंतर्बाह्य स्वच्छता राखणं ही तुमचं आमचं हे प्राधान्यानं कर्तव्य असलं पाहिजे आणि ते कर्तव्य केवळ मानून उपयोगाचं नाही तर त्या कर्तव्याला पदोपदी आपण सर्वांनी जागण्याचा निर्धार करूया. व्हिडिओ जर्नलिस्ट अमोल टकलेसह Pramod Todkar, the news line, Karad.
The news line, अचूक वेधक.